नमस्कार मैत्रिणींनो, मी योगिता योगिताच्या छोट्याशा किचनमध्ये तुमचे स्वागत करते. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि त्यासोबत सुरू झाली आहे सणांची रेलचेल. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमीचा सण. प्रत्येक मुलीला माहेराची आठवण करून देणारा हा सण. त्यामुळे नागपंचमीला घरोघरी बनवला जाणारा हा गोडाचा पदार्थ आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तो म्हणजे हळदीच्या पानातली फळं किती किंवा त्याला काही ठिकाणी पातोळ्या असेही म्हणतात. चला तर बघूया recipe. तर इथे मी हिरवीगार अशी हळदीची पानं घेतलेली आहेत. गावाकडनं आम्हाला ही सासूबाईंनी पाठवून दिलेली आहेत. तर ही अशी हिरवीगार अशी छोटी छोटी हळदीची पानं मी घेतलेली आहेत. त्याच्यानंतर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक वाटी नारळ नारळाचा जो किस आहे तो घेतलेला आहे. एक अख्खा नारळ मी वापरला आहे. त्यानंतर थोडंसं कमी नाही तर एक वाटी गूळ आहे, थोडंसं मीठ घेतलेलं आहे, तीन ते चार चमचे दूध घेतले आहे, तूप आहे, वेलची आहे आणि जायफळाचा एक छोटासा तुकडा आहे. तर हे सगळं सा साहित्य आहे. आता आपण इथे सारण तयार करायला घेऊया. दोन चमचे आपण तूप गरम केले, त्यामध्ये नारळाचा जो किस आहे तो आपल्याला तीन चार मिनटं अगदी परतून घ्यायचा आहे छानपैकी खमंग असा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. गूळ आणि की नारळाचा किस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. तर इथे गूळ छान वितळतोय तोपर्यंत आपण इकडे वेलचीची जी पूड आहे ती तयार करून घेऊया. इथे अजून गूळ वितळलेला नाही आहे. तिथे वेलची चेचून घेतलेली आहे आणि जायफळही आपण इथे छान असं किसून घेतलेलं आहे. गूळ वितळल्यानंतर वेलची आणि जायफळाची पूड अगदी शेवटी ॲड करायची आहे, ज्यावेळेस आपलं सारण जवळजवळ पूर्ण झालेलं असतं. त्यानंतर ही पूड टाकल्यावर आपल्याला झाकण ठेवून गॅस बंद करून ठेवायचा. तर ही स्टेप यासाठी करायची की जायफळ आणि वेलचीचा जो सुगंध असतो तो सारणाला तसाच राहावा, यासाठी आपण सर्वात शेवटी ॲड करणार आहोत ही पूड. आणि त्यानंतर झाकण ठेवून गॅस बंद केलेला आहे. इकडे दुसऱ्या भांड्यामध्ये आपण एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण एक चमच्याभर तूप ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर थोडंसं अगदी चिम दोन तीन चिमूट आपण मीठ टाकलेलं आहे. इथे आपण मीठ टाकले आणि त्यानंतर आपण ॲड करणार आहोत दूध. आता दूध ह्यासाठी ॲड करायचे कारण आपल्याला पाती जी आहे त्याच्यामुळे नरम होते छान अशी. तर इथे उकळी आल्यानंतरच आपल्याला थोडं थोडं करून पा जे पीठ आहे ते ॲड करायचं आहे आणि थोडं थोडं ॲड करताना आपल्याला गुठळ्या होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे लाटण्याने पण तुम्ही मिक्स करू शकता किंवा मी इथे जो जाड चमचा असतो त्याच्या पाठीमागच्या टोकाकडनं ही छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाठी झाल्या नाही पाहिजे त्याची काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित दोन तीन मिनटं आपण ही हलवून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक पाच ते सात मिनटासाठी आपण या पिठाला वाफ काढायची आहे. तर इथे पाच सात मिनटानंतर छान अशी पिठाला वाफ लागलेली आहे. पीठ असं मस्तपैकी मऊ झालेलं आहे.
पिठाच्या पद प्रमाणामध्ये म्हणजे पीठ जसं असेल त्या पद्धतीने पाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त होऊ शकतं. तर इथे ना मी छानपैकी पीठ वाफवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातच मी पाणी घातलं जेणेकरून आपल्याला मळताना जर थोडं थोडं पाणी जे लागणार ते आपण गरम पाणी घेणार आहोत. तर त्याआधी आपण गरम आहे त्याच्यामुळे वाटीच्या साहाय्याने इथे छान असं मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं अगदी गरम पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. मळताना आहे ना थंड पाणी वापरू नका, गरम पाणीच वापरा, म्हणजे तुमचं पीठ जे आहे ते नरम होणार आहे. तर इथे दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायची. एक म्हणजे पीठ चाळून घ्या, त्यानंतर तूप घाला आणि जे दूध आहे ते ॲड करा. याने तुमच्या ज्या पाती आहेत किंवा पातोळ्या ज्या मऊसूत होणार आहेत. तर इथे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. मध्यम आकाराचे गोळेही तयार करून घेतलेले आहेत. एकीकडे पाणी गरम करत ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, आपल्याला वाफवायचे आहेत या पातोळ्या त्यासाठी. इकडे हळदीची पानं जी आहेत ती धुवून घेतली होती. थोडंसं पाणी लावून आपण हा जो गोळा आहे तो छान असा पाती अशी थापून घ्यायची आहे. पातोळ्यांची जी पाती आहे ती पातळच असली पाहिजे, कारण जर तुम्ही जाड ठेवलात पाती तर तुमचं सारणाची चव त्याला येणार नाही, पीठच लागतं जर वाफवल्यानंतर. तर त्यामुळे आपल्याला पातोळ्या ज्या आहेत त्या पातळ थापून घ्यायच्या आहेत. सारण अगदी मधोमध प्रमाणामध्ये भरायचं आहे, अति जास्त भरायचं नाही आहे. जास्त जर सारण भरलं तरीसुद्धा पातोळ्या ज्या आहेत त्या वाफवल्यानंतर फुटतात, ओपन होतात, तर तसं करू नये. तर इथे पातोळ्या पातळ थापायच्या आहेत, सारण प्रमाणात भरायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या या कडा ज्या आहेत ना त्या व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. छान बंद करून घेतल्यानंतर मग ह्या चाळणीमध्ये आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायच्या आहेत. जर या पातोळ्या चाळणीत बसत नसतील तर तुम्ही त्याची टोकं जी आहेत, देठं जी आहेत ती कट केली तरी चालेल, किंवा एका पातोळ्याचे अशा पद्धतीने दोन भाग करा आणि त्या तुम्ही वाफवण्यासाठी ठेवायच्या आहेत. तर इथे मी सर्व ज्या पातोळ्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि इथे उकळत्या पाण्यावर आपल्याला ती ठेवून पंधरा ते वीस मिनिटासाठी आपण वाफवून घेऊया. तर इथे पंधरा वीस मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कलर मस्त चेंज झालेला आहे आणि याचा सुगंध इतका सुंदर येतो. इथे आपल्या ज्या पातोळ्या आहेत, फळं जी आहेत ती मस्त वाफवलेली आहेत. तर अशा पद्धतीने इथे मऊसूत अशा पातोळ्या, रसरशीत सारण असलेली ही फळं तयार आहेत. हळदीच्या सुगंधाने आणि औषधी गुणधर्मामुळे हा पदार्थ अगदी सगळ्यांच्या आवडीचा आहे आणि तुम्हालाही तो आवडणार आहे. तुम्ही पण या पातोळ्या किंवा हळदीच्या पानातली ही फळं या नागपंचमीला तुमच्या किचनमध्ये नक्की बनवून पहा आणि याचा मनसोक्त आनंद घ्या. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर Like करा, Share करा आणि SUBSCRIBE करायला विसरू नका योगिताच्या छोट्याशा किचनला. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.